मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी पुन्हा भारत पाकिस्तान युद्ध आणि त्याचे आफ्टर इफेक्ट्स जे आहेत याच्यावर बोलणार आहे. त्यामध्ये आजचा प्रमुख जो विषय आहे तो आहे व्यापार बंदी अस्त्र. व्यापार बंदी अस्त्र. मला अभिमान वाटतो भारताच्या तिन्ही सेनादलांचा, ज्यांनी पाकिस्तानला चारी मुंड्या चीत केलं आणि याच्या मागे प्रबळ इच्छाशक्ती आणि प्रबळ असा पाठिंबा जो दिला गेला तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला. पर्यायानं त्यांचं जे एनडीएचं सरकार आहे त्या सरकारमधले अगदी नितीश कुमारांपासून ते चंद्रबाबू नायडूंपर्यंतचे जे घटक पक्ष जे आहेत या सगळ्यांनी एकमतांनी त्यांना पाठिंबा दिला. आणि मग त्याच्याबरोबरच विरोधी पक्षामधले काँग्रेस असेल, तृणमूल काँग्रेस असेल, सगळ्या देशाच्या विरोधी पक्षांनी सुद्धा नरेंद्र मोदी यांच्या कृतीला पाठिंबा दिला आणि त्याच्यामुळे पाकिस्तानला जो धडा शिकवायचा होता तो यशस्वी झाला. पण हा धडा शिकवत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात अशा आल्या की सगळं जग जवळपास अमेरिकेसहित मोठी मोठी राष्ट्र भारताच्या बरोबर उभी राहिली, अगदी रशियापासून अमेरिकेपर्यंत. विशेषतः ज्या मुस्लिम देशांच्या द्वारे, मग सौदी अरेबिया असेल, कुवैत, बहरीन, कतार, दुबई यासारखे जे देश आहेत, तर या मुस्लिम देशांनी सुद्धा याच्यामध्ये पडण्यास नकार दिला आणि हा खूप मोठा सेटबॅक खरं तर पाकिस्तानला होता. स्ट्रॅटेजिक जी पार्टनरशिप कदाचित झाली असती पण ती झाली नाही मोदींच्या दहशतीमुळे म्हणा किंवा चीनचं व्यापारी धोरण म्हणा. चीननं कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये पाकिस्तानला त्यांनी शस्त्र ऑलरेडी विकलेली होती आणि चिनी मालाचं काय होतं हे तुम्हाला सांगायला नको, आपण सगळ्यांनी चिनी मालाचा अनुभव घेतलेला आहे. पाकिस्तानला तो नव्हता अनुभव असं म्हणूयात किंवा ओव्हर कॉन्फिडन्स किंवा परिस्थितीच अशी होती की अमेरिकेकडे जायला तोंड नाही, जी एफ सिक्स्टीन विमानं आहेत त्याच्या व्यतिरिक्त लागणारे ड्रोन आणि क्षेपणास्त्र आणि हे सगळं त्यांनी चीनकडून घेतलं होतं.
या तयारीच्या दरम्यान कदाचित काही गुप्त मार्गाने चीननं आणखीन शस्त्र दिली असावीत याच्याबद्दल शंका आहे, परंतु दिलीत किंवा दिली नाहीत हा सगळा संभ्रम करणारा प्रश्न आहे. परंतु चीननं तटस्थ राहण्याची भूमिका घेतली आणि चीन आपला शेजारी देश आहे, पाकिस्तानचा आणि भारताचा सुद्धा. परंतु या सगळ्या याच्यामध्ये अझरबैजान आणि तुर्की या दोन राष्ट्रांनी पाकिस्तानला उघड उघड पाठिंबा दिला. अझरबैजान हे रशियापासून स्वतंत्र झालेला हा देश आहे, भारताच्या उत्तरेला. हा लोकसंख्येचा विचार करता हा हे मुस्लिम राष्ट्र आहे, परंतु त्यांनी तिथे लोकशाही रुजवण्याचा त्यांच्या परीनं आटोकाट प्रयत्न केलेला आहे आणि तो लोकशाही मानणारा देश आहे. त्यामुळे तिथे स्त्री आणि पुरुष असा भेदाभेद केला जात नाही. स्त्रियांना सुद्धा इक्वल समान पॉवर्स आहेत. नैसर्गिकदृष्ट्या अतिशय सुंदर तिथे ज्वालामुखी गेले चार हजार वर्ष सतत उद्दीपित झालेला ज्वालामुखी बघायला मिळतो. इराण त्याच्या पश्चिमेला इराण आणि तुर्की हे देश आहेत. वरच्या बाजूला म्हणजे उत्तरेला एका टोकाला जॉर्जिया, अर्मेनिया, रशिया याच्या बॉर्डर्स या अझरबैजानच्या भोवती आहेत. आणि साधारणतः शहाऐंशी हजार स्क्वेअर किलोमीटर, शहाऐंशी हजार वर्ग किलोमीटर इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे. अझरबैजाननं एक पाठिंबा दिला पाकिस्तानला उघड उघड आणि तुर्कीनं सुद्धा पाठिंबा दिला. तुर्कीनं तर त्यांचं लढाऊ जहाज आणलं. ते जहाज काय प्रतीचं होतं आपण सगळ्यांनी ते कराची बंदरावर लागलेलं आपण बघितलेलं आहे. पण हा पाठिंबा आता ह्या दोन देशांना महागात पडेल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मला या निमित्तानं आठवण होते, व्यापार बंदी हे अस्त्र आपल्या समस्त भारतीय नागरिकांनी उचललेलं पाऊल आहे. भारतीय नागरिकांनी उचललेलं पाऊल आहे. मला यावेळेस प्रकर्षानं आठवण होते ती म्हणजे कैलासवासी डॉक्टर राजीव दीक्षित, आझादी बचाव आंदोलन ज्यांनी संपूर्ण भारतभर राजीव दीक्षितांच्या कॅसेट्स मिळायच्या पूर्वी आणि राजीव दीक्षितांचा माझा माझ्या घरी राजीव दीक्षित सासवडला राहिले होते, त्यांचा सहवास मला लाभलेला आहे. त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो की राजीव दीक्षितांचं व्याख्यान आम्ही त्याच्यात मी फार मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतला होता आणि राजीव दीक्षितांचं व्याख्यान आम्ही सासवडला आयोजित केलेलं होतं, आझादी बचाव आंदोलन. आणि राजीव दीक्षित त्यावेळेस आमच्या घरी राहिले होते आणि अगदी साधा सुद्धा माणूस, आम्ही त्यांना झोपायला गादी वगैरे सगळं, कॉट वगैरे सगळं दिलं. म्हणले नाही नाही डॉक्टर साहब, मैं तो जमीन पर सोने वाला आदमी हूँ. अक्षरशः चटई टाकली खाली, एक उशी घेतली डोक्याशी आणि तो माणूस एक सोलापुरी चादर अंगावर घेतली आणि झोपून गेला.
इतकं राष्ट्रीयत्व नसानसामध्ये भिनलेला माणूस, मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे. आणि राजीव दीक्षितांची व्याख्यानं आपण युट्यूबवर उपलब्ध आहेत, ते काढून जरा बघा. कारण देशभक्ती तुमच्या माझ्यासहित सगळ्यांमध्ये आहे. ती जागी झाली, ती अधिक प्रबळ झाली किंवा ती प्रज्वलित झाली असं आपण म्हणूयात. ज्वालामुखी हा जमिनीच्या खाली असतो, तो काही काळानंतर जपानमध्ये काही वर्षांच्या अंतरानंतर ज्वालामुखींचा उद्रेक होतो, तसा देशभक्तीचा उद्रेक सगळ्या देशभर बघायला मिळतोय. आणि हा उद्रेक आता थांबता कामा नये मित्रांनो, हा उद्रेक थांबता कामा नये. आज मी वृत्तपत्र सगळी बघितली, पुण्यातल्या आमच्या मार्केट यार्ड मधल्या फळ व्यापाऱ्यांनी तुर्कीवरून येणारी फळं, सफरचंद असतील, त्यांची वेगळ्या प्रकारच्या संत्री आहेत किंवा ड्रायफ्रुट्स आहेत किंवा गालीचे, तुर्कीवरून येणारे गालीचे आणि अझरबैजानमध्ये सुद्धा गालीचे तयार होतात, हे आपल्या लोकांनी घेणं बंद केलं, फळं घेणं सुद्धा बंद केलं. मी म्हणतो एक पैशाचा, काही काही अर्थतज्ञांनी आणखीन विश्लेषण केलं की मग तुर्कीचं आपल्याकडे बुलेट ट्रेनमध्ये किंवा मोठे मोठे फ्लायओव्हर्स बांधण्यामध्ये तुर्कीचा सहभाग आहे. शासन त्यांच्या पातळीवर भारत सरकार जो योग्य तो निर्णय घेईल तुर्कीच्या बाबतीमध्ये आणि अझरबैजानच्या बाबतीमध्ये सुद्धा घेईल. परंतु कसं आहे की एकोणीसशे ब्याण्णवला आपण ज्यावेळेस गॅट करार वगैरे हे जे मान्य केले आणि आयात निर्यात धोरणांवरची बंदी उठवण्यात आली भारतावरची, आणि आपण मग आयात पण करू शकतो आणि आपण निर्यात पण करू शकतो, मग जागतिक बाजारपेठ आपल्याला उघडी झाली. तुम्हाला आठवत असेल काही लोकांना की हे कोका कोला, पेप्सी हे नव्वद पर्यंत मिळत नव्हतं भारतामध्ये. पार्ले पार्ले जी बिस्किट जे आपण खातो त्यांचे ब्रँड होते थम्सअप आणि गोल्ड स्पॉट आणि लिमका. हे नंतर ह्या पेप्सी आणि कोका कोलानं, कोक अमेरिकन कंपनी जी आहे, यांनी आक्रमण करून अक्षरशः त्या चव्हाण जे आहेत त्याचे मालक यांना भंडावून सोडलं आणि मग त्यांनी बायली वॉटर काढलं आणि फ्रुटी, मँगो फ्रुटी काढलं आणि अक्षरशः ते ब्रँड्स त्यांना विकावे लागले. मग गोल्ड स्पॉटचं झालं, फॅन्टा किंवा मिरिंडामध्ये रूपांतर झालं. तर तात्पर्य असं आहे की याच्या बाबतीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे असा आदेश काढू शकत नाहीत किंवा हे उघड उघड भाषणामध्ये म्हणू शकत नाहीत की तुम्ही तुर्कीच्या वस्तू वापरू नका, तुम्ही अझरबैजानच्या वस्तू वापरू नका, ते बोलू शकत नाहीत. पण या निमित्तानं मला आणखीन एक दोन देश, आता पाकिस्तानचा तर विषयच संपला, पाकिस्तान बरोबर आपण आयात निर्यात दोन्ही गोष्टी बंद केल्यात. ह्या तुर्की आणि अझरबैजानच्या बरोबर आणखीन दोन देश मला ऍड करायचे, ते म्हणजे बांगलादेश आणि चीन.
चिनी माल शक्यतो अत्यावश्यक असेल तरच एखादी वस्तू आपण, कारण आता मोबाईल मॅन्युफॅक्चरिंगसाठी आपण चीनवर अवलंबून होतो. शाओमी, रेडमी वगैरे सगळं चीनमध्ये तयार होत होतं, परंतु आता त्या कंपन्या अमेरिकन कंपन्या जरी असल्या तरी त्या भारतामध्ये आता त्यांचं प्रोडक्शन चालू झालेलं आहे. ऍपलचं प्रोडक्शन भारतामध्ये चालू झालेलं आहे. लॅपटॉप्स, कम्प्युटर्स हे भारतामध्ये त्याचं मॅन्युफॅक्चरिंग होतं. त्यामुळे आपण मेड इन इंडिया किंवा मेक इन इंडिया मोदींनी दोन हजार चौदा मध्ये जे प्रमुख त्यांचं धोरण राबवलं त्याच्यामध्ये ह्या मेक इन इंडियाचा समावेश होता आणि त्याचा परिणाम म्हणून खरं तर आज आपण पाकिस्तानशी अगदी खुलेआम दोन हात करू शकलो. कुठलाही देश याच्यामध्ये पडलेला नाहीये. त्याचं कारण एवढंच आहे की भारताची शस्त्रास्त्रांची क्षमता जी आपल्या डीआरडीओ असेल, इस्रो असेल, यांनी असं काही डेव्हलपमेंटमध्ये लक्ष घातलं, त्याच्यामुळे पाकिस्तानला अवघ्या चार दिवसामध्ये वाकवलेलं आहे आपण. सात तारखेच्या पहाटे दीड एक ते दीड ते दोनच्या दरम्यान जो अटॅक केला त्याच्यामध्ये नऊ ठिकाणांवर चे जे लश आतंकवादी जे जिहादी लोक जी होती, अतिरेकी संघटनांची जी कार्यालये होती आणि जिथं त्यांची युनिव्हर्सिटीज म्हणूयात आपण, जिथं त्यांची विद्यापीठं चालवली जात होती ती खलास करून टाकली आणि दहा तारखेच्या पहाटे आपण त्यांचे एअरपोर्ट सुद्धा बर्बाद करून टाकले. अकरा ठिकाणी आपण हल्ला केला. त्यामुळे पाकिस्तानचा प्रश्न सीज फायर झाल्यानंतर तो विषय एका बाजूला थांबलाय. पण पाकिस्तानला मदत का केली? जर अझरबैजान आणि तुर्की या राष्ट्रांमध्ये भारतीय पर्यटक मोठ्या संख्येने जातात, पाकिस्तानी पर्यटक जात नाहीत. त्या देशांनी स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे, अशी परिस्थिती आहे. आणि माझ्या लाडक्या राष्ट्रप्रेमी बंधू आणि भगिनींनो, ही आग सतत अशीच पेटत राहू द्या, ही आग विझू देऊ नका. त्यांच्या मालावर अगदी पुण्यातल्याच व्यापाऱ्यांनी नव्हे, मी काल टीव्हीवर बघत होतो बातम्यांमध्ये, लुधियाना असेल, पंजाबमध्ये अमृतसर वगैरे, दिल्ली, अनेक मार्केट्समध्ये व्यापाऱ्यांनी समोर येऊन खुलेआम सांगितलं की आम्ही, राजस्थानच्या लोकांनी सांगितलं, तिथून तुर्कीवरून आपल्याकडे मार्बल येतो, तर त्याचं सुद्धा कटिंग आणि त्याचा आम्ही खरेदीच बंद करून टाकलेली आहे. ही जी बंदी आहे ना, त्याचा वाटा एक पैसा असू द्यात, एक पैसा असू द्यात, पण त्या तुर्कीच्या खजिन्यात तुमच्या माझ्या खिशातला एक पैसा सुद्धा जाता कामा नये, याची खबरदारी तुम्ही आणि मी आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांनीच घ्यायची आहे. पाकिस्तानचा काटा कसा काढायचा त्याच्यासाठी तीन सशस्त्र दल आपली आहेत, वायुदल, नौदल आणि जमिनीवर हल्ला करणारं सशस्त्र दल. परंतु आर्थिक नाड्या, कारण भारत हा एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा देश आहे, भारत ही खूप मोठी बाजारपेठ आहे. बांगलादेश सुद्धा, बांगलादेशचे कपडे भारतामध्ये येतात, मेड इन बांगलादेश. मला माझ्या मित्राच्या मुलानं इंग्लंडवरून शर्ट आणला येताना, इंग्लंडवरून शर्ट आणला पण कॉलरवर बघितलं तर तिथं मेड इन बांगलादेश लिहिलेलं होतं. ह्या वस्तू खरेदी करणं काटेकोरपणे बंद करा. आणि मला आपल्या भारतातल्या व्यापाऱ्यांचा अगदी मी नतमस्तक होतो त्यांच्यासमोर की त्यांनी अतिशय देशहिताचा आणि आपल्या राष्ट्रभक्तीची प्रचिती देणारा निर्णय घेतलेला आहे. हे सगळेच व्यापारी कौतुकास पात्र आहे, कारण व्यापारी म्हणलं की तो पैशासाठी काय करेल सांगता येत नाही, परंतु जी देशभक्ती तुम्ही दाखवलेली आहे ती आपल्याला सलाम करण्यायोग्य आहे, एवढंच मी या प्रसंगी म्हणतो. आणि प्रत्येकानं लक्षात ठेवा की तुर्की, अझरबैजान इथं ट्रिपला, पर्यटनाला जायचं नाही. केसरी टूर्स, वीणा वर्ल्ड ह्या सगळ्या ज्या आहेत ना कंपन्या, ट्रॅव्हल कंपन्या, यांची सुद्धा बुकिंग भराभरा भराभरा कमी झालेली आहेत. धडाधड लोकांनी तिथल्या पर्यटनाचे प्लॅन्स जे आहेत ते कॅन्सल केले, ते कन्व्हर्ट केले, आम्हाला तिकडे नाही जायचं, आम्हाला दुसरीकडे जायचं. त्या भारतीय पर्यटकांना सुद्धा सॅल्यूट. अशा प्रकारे आपण या लोकांची पूर्णपणे नाकाबंदी करायची. नाक दाबलं की तोंड उघडतं, परत ते असं धाडस करणार नाहीत. पाकिस्तानला एकटं पाडण्यासाठी हे दोन देश पुढे धावले, ह्या दोन देशांना सुद्धा कसं मागं सरकवायचं हे खरं तर तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य भारतीय लोकच ह्या लोकांना धडा शिकवू शकतील. म्हणून आपण सावध राहायचंय. सध्या तरी आपल्या व्यापाऱ्यांनी जे तुर्की आणि अझरबैजानवर बंदी घातलेली आहे, त्यांच्याशी त्यांच्याकडून आयात होणाऱ्या वस्तू बंद केलेल्या आहेत याबद्दल, आणि पर्यटनामध्ये ज्या कंपन्या काम करतात यांनी सुद्धा तिथल्या पर्यटनाला जायचं नाही हे एक धोरण स्वतःचं ठरवल्यामुळं ही सगळीच लोकं कौतुकास पात्र आहेत. मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि त्यांना शतशः धन्यवाद देतो. नमस्कार.